दादा, तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
माझं नाव आहे विशाल युवराज डोके आणि गाव माझं म्हाळुंगे पडवळ आहे.
आता विधानसभेची निवडणूक जवळ आलेली आहे. सध्या निवडणुकीचं वारं वाहत आहे, बदल होणार अशी चर्चा आहे आणि त्याचसोबत आमदार दिलीपरावजी वळसे पाटील यांचीही आंबेगावला गरज आहे असं लोक म्हणतात. काय सांगा नक्की ह्यावेळेस बदल होईल का आहे तेच आमदार राहतील?
नाही, आता तसं स्पष्ट बोलूच शकत नाही, कारण का वातावरण शेवटी जनतेच्या मनात आहे, कोणाला झुकतं माप द्यायचं.
तुम्ही जनताचे.
हा, मी पण जनताचे, पण आता माझं वैयक्तिक मत विचाराल तर मी तुतारीचा कार्यकर्ता आहे. मी युवक अध्यक्ष आहे म्हाळुंगे पडवळ गावचा, याचा शरदचंद्र पवार गटाचा. मग मी माझंच सांगेल, पण तसं नाही आहे. ज्यावेळेस चार लोकांमध्ये आपण हिंडतो फिरतो तेव्हा लोकांची मतं पाहतो, त्यावेळेस काही जण म्हणतात बदल व्हायला पाहिजे, काही जण म्हणतात साहेब चांगले ना. आम्ही आधीपासून म्हणजे मला जसं आठवते लहानपणापासून आम्ही वळसे पाटलांचंच काम केलेलं आहे आत्तापर्यंत. आम्ही कधी वेगळा विचार केला नाही, काय नाही. पण कसं होतं, पवारांवर जास्त प्रेम कदाचित असं नाही. आता मी स्वतः तुतारीचं काम करत असताना मी पाहतो तुतारीमध्ये भरपूर लोक अशी आहेत की त्यांचा विषय असा आहे की ते बाबा घड्याळात त्यांना योग्य वागणूक नाही मिळाली किंवा त्यांना योग्य पद प्रतिष्ठा नाही मिळाली म्हणून ते चला आता योगायोगाने पक्ष फुटला आहे तर मग आपण तुतारीत जाऊ म्हणून ते हे शरदचंद्र पवार गटात गेलेत. माझं तसं नाही आहे. माझा विषय असा आहे की मला घड्याळाकडून भरपूर भेटलेलं आहे. वळसे पाटलांच्या याच्याखाली मी भरपूर काम केलेलं आहे, म्हणजे मार्गदर्शनाखाली. मी आधी म्हाळुंगे पडवळचा उपसरपंच होतो, तिथं मी 5 वर्ष पद भोगलं. त्याच्यानंतर ग्रामपंचायत इलेक्शन संपली, मी सोसायटीला उभा राहिलो, तिथंही निवडून आलो, तिथंही मी व्हाईस चेअरमन म्हणून काम केलेलं आहे.
वळसे पाटलांचे लाभार्थी का तुम्ही?
नाही, लाभार्थी नाही ना मी, तसं नाही. मी निवडणुकीला उभा राहिलेलो आहे, निवडून आलेलो आहे, लोकांमधून आलेलो आहे. वळसे पाटलांचा लाभार्थी म्हणायचं असं असं नाही की वळसे पाटलांनी याला तिकीट द्या. मी माझं काहीतरी सिद्ध केलं ना म्हणून मला माझ्या वस्तीतल्या लोकांनी म्हणा किंवा माझ्या वार्डातल्या लोकांनी तिकीट दिलं ना म्हणून मी.
आमदार साहेबांनी काहीच दिलं नाही तुम्हाला त्याच्यात? मिळत नाही.
नाही, आमदार साहेबांनी असं वैयक्तिक मला असा लाभ नाही. हा, पदं वगैरे पक्षाचा लाभ मला नक्की आहे, राष्ट्रवादी काँग्रेस. पण राष्ट्रवादी काँग्रेसची शरद पवारांची होती आणि स्वतः नामदार साहेब बोलले होते की आत्ता बोलतात ते आंबेगाव तालुक्याचा विकास भाग्यविधाते मान्य आहे आम्हाला, ते मान्य आहे. पण जर त्यांनी ज्यावेळेस पक्ष फुटला जुलैमध्ये 2022लाच नाही, सॉरी 2023ला पक्ष फुटला जुलैमध्ये 23ला, त्यावेळेस त्यांची जी पहिली सभा झाली शिवगिरीवरती, तर ते बोलले की हे मी केलं म्हणून असं तुम्ही समजू नका, पवार साहेबांनीच ते केलेलं आहे, मी फक्त निमित्त मात्र आहे. हे त्यांचे स्वतःचे वाईट आहेत, तुम्ही पाहिले असतील, तुम्ही ऐकले असतील नामदार साहेबांनी. मग जर पवार साहेबांनी केलं तर मग आता आम्ही तर पहिल्यापासून लहानपणापासून पवार साहेबच पाहत आलो. आमच्या आजही तुम्ही माझ्या घरात आले तर तुम्हाला मोठं पोर्ट्रेट दिसेल शरद पवारांचंच आहे. नामदार साहेबांचं आहे पण ते काय एवढं मोठं नाही आणि त्यांच्यावर आमचं अजिबात नाराज नाही आहे. ठीक आहे, नाराजी असेल तर त्यांनी पवार साहेबांना सोडलं एवढीच नाराजी आहे, बाकी काही नाराजी नाही. पण आमचं पवारांवर प्रेम असल्या कारणाने आम्ही पवारांच्या बाजूने आणि अजून तरी मी असा विरोधी चेहराच नाही पवारांनी अजून असा चेहरा अजून म्हणजे महाविकास आघाडीला ही जागा कोणाला भेटणार? आता तुम्ही पाहता ते येवलेंचं पण आलेलं आहे, ते पण इच्छुक आहेत. एका बाजूने देवदत्त निकम इच्छुक आहे, आमच्या पक्षाचे कार्याध्यक्ष, जिल्हा कार्याध्यक्ष. असं आहे, ज्यावेळेस आम्हाला पक्ष म्हणजे आदेश देईल की कोणाचं काम करायचं त्यावेळेस आम्ही, आणि दिलीप वळसे पाटलांच्या विरोधात काम करायचं आहे अशातला काय भाग नाही आहे. पहिली गोष्ट आमचा विषय एवढाच आहे की आम्हाला शरद पवारांनी सांगितलं का दिलीप वळसे पाटील मान्य आहे, म्हणजे आमच्या दृष्टीने ते भीष्म आहेत किंवा कृपाचार्य आहेत किंवा द्रोणाचार्य आहेत, पण ते दुर्दैवाने ते ना यांची साथ देतात, कौरवांची साथ देतात किंवा चुकीच्या चुकीच्या विरोधकांची साथ देतात.
कौरव म्हणजे कोण कोण?
कौरव म्हणजे माझ्यासाठी मी तुम्हाला सांगतो, मी आधी बोललेलो आहे की BJPवाले ना आम्ही कट्टर हिंदुत्ववाद किंवा कुठल्याही गोष्टी ह्या हानिकारकच आहे. आपण एका सेक्युलर म्हणजे थोडक्यात धर्मनिरपेक्ष राष्ट्रात राहतो आणि इथं जातीयवाद, धार्मिक विवाद जिथं केले जातात त्या लोकांना आम्ही तरी पाठिंबा नाही देणार.
धर्मनिरपेक्ष.
राज्यघटना अशा लोकांना पाठिंबा नाही देत, त्यामुळे आम्ही राज्यघटनेचाच विचार करणार. आणि त्या दृष्टीने आम्हाला जर शरद पवारांचं जर योग्य वाटत असेल किंवा काँग्रेस योग्य वाटत असेल किंवा उद्धव ठाकरेंची जी शिवसेना आहे, मी स्वतः प्रबोधनकार ठाकरेंची बरीच पुस्तकं वाचली, प्रबोधनकार ठाकरेंचा सुद्धा विचार मला मान्य आहे आणि उद्धव ठाकरे थोड्या ना भरपूर फरकाने ते प्रबोधनकारांसारखंच त्यांचं कार्य चालू आहे, त्यामुळं आम्हाला त्यांचेही विचार पटतात आहे. त्यामुळं सध्या तरी आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच काम करणार या दृष्टीने. आमचा वळसे पाटलांना काही रोष नाही आहे किंवा त्यांनी काम केलं आहे आणि त्यांनी काय केलं आहे हे विचारणारे असेल तर आम्हाला माहिती आहे वळसे पाटलांनी काय केलेलं आहे. त्यामुळं पण आता कसं झालं ते दुसऱ्यांच्या युती सरकारमध्ये गेल्यामुळं आम्हाला फक्त आमची तेवढी नाराजी आणि त्यांच्यावर नाराज असण्याचं कारण नाही, आमचं पवारांवर जास्त प्रेम आहे.
हे पक्षफुटीचं जे राजकारण आहे हे सुरुवात पवार साहेबापासूनच झाली.
हां हां
मग वळसे पाटीलांनी जर फुटून जर बाहेर गेले असतील तर गैर काय त्याच्यात?
बरोबर आहे. पवार साहेबांनी भरपूर बोलतात. आता पवारांचं कसं असतं, पवारांचं राजकारण आत्तापर्यंत पाहत आलो आहे आपण की त्यांचं याचं राजकारण आहे, काय बोलतो लोक बोलतात की विश्वासार्हतेचं राजकारण नाही आहे, पवारांवर विश्वास कोणी ठेवू शकत. स्वतः नितीन गडकरी केंद्रीय मंत्री म्हणतात की पवारांचं विमान जर उडालं तर ते जरी बोलले मी दिल्लीला चाललो आहे, पण ते त्यांच्यावर विश्वास तेव्हाच ठेवा जेव्हा त्यांचं विमान लँड होईल, नाही तर ते सांगतात दिल्लीला चाललो आहे आणि गेलेत कलकत्ता. हे पवारांचं. आणि पवार नेहमी राजकारणात धक्कातंत्रासाठी प्रसिद्ध आहेत, आत्तापर्यंत ते धक्कातंत्रच वापरत आलेले.
वळसे पाटलांची जी फूट पडली पक्षामध्ये त्याच्यामधून ते वेगळे झाले तर गैर काय? पवार साहेबांनी यापूर्वी पक्षफुटीचं राजकारण पाहिलेलं केलेलं आहे.
पवारांनी पक्षफुटीचं राजकारण केलं मान्य आहे मला, निश्चित मान्य आहे. पण पवारांनी ज्यावेळेस पक्षफुटीचं राजकारण केलं त्यावेळेस पवारांनी नेहमी, तुम्ही जेव्हा जेव्हा लक्षात घ्या, पवारांनी महाराष्ट्र हित नजरेसमोर ठेवलेले आहे पक्षफुटीच्या राजकारणात.
त्यामुळं पवारांनी महाराष्ट्र आणि जर युती सरकारचं जर वळसे पाटील तिकडे गेले असेल तर आज वेदांता फॉक्सकॉन असेल, आत्ता एवढं किती आंतरराष्ट्रीय आणि इथल्या किती कंपन्या गुजरातला गेलेल्या आहे, नवीन नवीन प्रकल्प गुजरातला जातलेले आहे. इथल्या तरुणांचा याचं काय?
पक्षफुटीनंतर अजित पवार साहेबांनी लाडकी बहीण योजना आणली असेल, अन्नपूर्णा योजना आणली असेल, लाडकी लेक असेल, लाडके भाऊ असेल, या विविध योजना आणल्या ज्यांनी समाजाचा फायदा झाला, मतदारांपर्यंत थेट त्या योजना पोहोचल्या. मग पुढं जर पक्ष फुटला असेल तर ह्या सर्व योजनांसाठी विकासासाठी फुटला असं म्हणता येणार नाही का?
अहो, 1,500 रुपये एका महिलेला देणार तुम्ही. मी म्हणतो ठीक आहे, यांनी जाहिरातबाजी म्हणजे मला त्यांचं एक युती सरकारचं हे चांगलं आवडतं की जाहिरात प्रचंड, जाहिरातीवर प्रचंड करता. स्वतः उद्धव ठाकरेंनी तुमच्या माहितीसाठी सांगतो, कर्जमाफी केली.
मला एकच म्हणायचं आहे, पवार साहेबांनी जर पक्ष फोडला तर महाराष्ट्र हितासाठी फोडला, मग अजित दादांनी पक्ष फोडला कशासाठी फोडला, मग त्यांनी गैर केला असं म्हणायचं का?
ऐका ना, त्याच्यात तर मला त्यांनी पक्ष फोडला, मग त्यांनी कुठल्या सर्वसामान्य जनतेचं हित साधलं? तुम्हाला मी तेच सांगतोय, ते लाडकी बहीण योजना सांगतात, ते लाडकी बहीण योजना सांगतात ते 1,500. उद्धव ठाकरेंनी ज्यांचं कर्ज थकीत होतं त्यांची कर्ज माफ केली आणि जे रेग्युलर भरत होते त्यांना 4 टप्प्यात पैसे द्यायचं कबूल केलं. आता मी स्वतः सोसायटीचा संचालक आहे, तिथं चेअरमन म्हणून काम पाहिले. लोकांची जी यादी आली त्याच्यात 50,000 रुपये प्रोत्साहनपर हे दिलं प्रत्येकाला, सन्मान निधी दिला प्रत्येकाला. तर पहिल्या यादीत जी नावं आली त्यांना प्रत्येकाला पैसे भेटले, दुसऱ्या यादीत नावं आली आणि उद्धव ठाकरेंचा पाय उतार झाला, उद्धव ठाकरे मुख्यमंत्री राहिले नाहीत. त्यानंतर नवीन आलेल्या शिंदे फडणवीस सरकारनी सगळे GR cancel केले, त्यात हा पण GR cancel झाला. दुसऱ्या यादीत बऱ्याच लोकांची नावं आली आणि त्यांना लाभच मिळाला नाही त्या याचा सन्मान निधीचा, मुख्यमंत्री सन्मान निधी योजनेचा. मग त्या लोकांची काय समज आहे? आणि 1,500 महत्त्वाचे का 50,000? एखाद्या बाईला 1,500, तिच्या नवऱ्याच्या डोक्यावरचं कर्ज उतरणं महत्त्वाचं आहे का?
मग पहिल्या यादीतच सगळ्यांना पैसे देऊन टाकायचे ना मग सरकारने.
अहो नाही ना, टप्प्यात असतात. जरी तुम्ही कर्जमाफी दिली तरी बँकेकडे लगेच येत नाही पैसे, बँकेकडे टप्प्याटप्प्याने जातात, मग बँक त्या पद्धतीनेच करते. आणि लाभार्थीचं म्हणा ना तुम्ही तर ठीक आहे, वळसे पाटलांचे लाभार्थी असतील, कोणाचे असतील, युती सरकारचे जे लाभार्थी असतील, पण जे असतील, कोण शरद बँकेत असेल, कोण PDCC बँकेत असेल, निश्चित साहेबांनी त्यांच्या आयुष्याचं कल्याण केलेलं आहे, आम्हालाही त्याच्यात काही गैर वाटत नाही, पण ते त्या वैयक्तिक लाभाच्या. आणि जर सर्वसामान्य आम्हाला, मला विचारा, मी माझं जाऊ दे, मी आत्ता आलो आहे, पण 2008 साली पवारांनी जी ऐतिहासिक कर्जमाफी केली, सरसकट कर्जमाफी केली, त्याच्यात म्हाळुंगे पडवळ गाव असेल, मी माझ्या गावापुरतंच बोलन, जेवढे शेतकरी आहे, कोणाचा ट्रॅक्टर माफ झाला आहे, कोणाचं सरसकट पीक कर्ज माफ झालेलं आहे. आणि असे तुम्हाला सांगतो, वळसे पाटलांचे जे लाभार्थी असतील ते असतील फार फार तर बोटावर मोजण्यास ते असतील म्हाळुंगे पडवळ गावात. पण पवारांचे जे लाभार्थी आहेत, घराघरात तुम्हाला पवारांचा लाभार्थी भेटेल, कारण सरसकट कर्जमाफी झाली.
कसे कसे?
पवारांनी ज्यावेळेस 2007-8 साली कर्जमाफी केली, सरसकट कर्जमाफी केली, केंद्रातून कर्जमाफी झाली ती 73,000 कोटीची कर्जमाफी शरद पवारांनी केली. माझे वडील,
साहेब, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार जो झाला आहे तो अजूनही त्याच्यामध्ये चौकशी चालू आहे,
अहो भ्रष्टाचार झाला पण लोकांना पैसे मिळाले ना. अशी लोक मी उभी करेल तिथं माळुंगमध्ये आल्यानंतर. तुम्ही माळुंगमध्ये जर आले ना, मी उभी करेन की कोणाचा ट्रॅक्टर माफ झालेला आहे, कोणाचं कर्ज थकलं होतं ते माफ झालेलं आहे, जे रेग्युलर भरत होते त्यांना 20,000 रुपये त्यावेळेस प्रोत्साहनपर हे भेटलेलं आहे, सन्मान निधी त्यावेळेस दिलेला आहे. मग पवारांचे लाभार्थी हे वळसे पाटलांपेक्षा आणि ते पूर्ण
पण त्याच्यामध्ये धनदांडग्यांचीही कर्ज माफ झालेत.
हो झालीत ना. कसं असतं माहिती आहे का, हे समजा एखाद्या गरीबाचं भलं करताना एखाद्याचं जरी चांग धनदांडग्यांचं, पण 10 धनदांडगे असतील ना तर 100 गरिबांची कर्ज माफ झालेली आहेत त्यावेळेस. त्यामुळे मला पवार योग्य वाटतो.
ठीक आहे. वळसे पाटील साहेबांनी आंबेगाव शिरूरचा विकास केला आहे की नाही?
वळसे पाटलांनी आंबेगाव शिरूरचा विकास केला आहे ना, निश्चित केला आहे. मी त्यांना बोललो ना, वळसे पाटलांबद्दल माझं काहीच वैयक्तिक दुमत नाही आहे आणि त्यांनी विकास केलेलाच आहे. मी स्वतः त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, मला माहिती आहे त्यांनी विकास केलेला आहे. पण आमची जी शाहू फुले आंबेडकरांची लाईन आहे, जी विचारधारा आम्ही मानत आलो आहे, त्याला कुठंतरी छेद बसल्यासारखं वाटते, म्हणून फक्त आम्ही आमच्या मूळ ठिकाणीच राहिलो.
जर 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 वळसे पाटील धर्मनिरपेक्ष भावना नाही का वळसे पाटलांची?
निश्चित त्यांची असेल, पण त्यांच्या त्या आत्ता सध्याच्या वागण्यातून तर तशी दिसत नाही.
का बरं? का का का
खूप प्रकरणं आहेत आज, एवढे बलात्कारासारखी प्रकरणं झाली, एवढं याच्यावरती आपलं आता ते अक्षय
वळसे पाटील साहेबांनी कुठेही एका जातीची, एका धर्माची कधीही बाजू घेतलेली नाही आणि ते अजूनपर्यंत दिसलेली नाही.
नाहीच घेतले ना, नाही दिसले. पण ते त्यावेळेस एखाद्या जातीवर एखाद्या धर्मावर अन्याय होत असेल तर त्या बाजूने सुद्धा बोलताना ते कधी दिसले नाहीत. हे युती सरकारमध्ये आल्यानंतर, त्याआधी ते निश्चित बोलत होते. पण जवळ वळसे पाटलांवर जवळून मी साहेबांचं राजकारण पाहिलेले, मी कायम त्यांच्या आसपास असायचो, पण मला कधीच असं म्हणजे हे नाही वाटलं. पण साहेब आता ज्या पद्धतीने शांत बसतात, चर्चा करत नाही, बोलत नाही, ते थोडंसं वाटतं मनाला वाईट. पण नाही, त्यांच्याबद्दल आमचं काहीच नाही आहे. आणि फक्त आमचं फक्त एवढंच म्हणणं आहे की पवार जे सांगतील तेच आता इथून पुढे.
ठीक आहे, आता तुम्ही मान्य केलं का वळसे पाटील साहेबांनी आंबेगावचा विकास केलाय.
हां,
वळसे पाटील साहेबांचं मंत्रिमंडळामध्ये राज्यात केंद्रात चांगलं वजन आहे, ज्याच्यामुळे जो निधी आणल्यानंतर आंबेगावचा विकास चांगला झालेला आहे. मात्र असा माणूस जर ह्यावेळी गमावला तर आंबेगाव शिरूरला पश्चाताप होणार नाही का?
1990 साली माझा जन्म पण नव्हता, त्यावेळेस वळसे पाटील आमदार होते आणि त्यावेळेस शरद पवारांची सभा व्हायची आणि त्या सभेला मी माझ्या वडिलांबरोबर यायचो इथं या रामनगरीला वगैरे. लहान होतो तेव्हा आम्हाला फक्त एकच नेता माहिती, शरद पवार. एक माहिती पंडित नेहरू किंवा इंदिरा गांधी, पण ते म्हणजे काय म्हणतो म्हणजे कालवश झालेले नेते होते. पण हयात नेता एकच माहिती आहे आम्हाला, शरद पवार. आणि साहेबांचा प्रचाराचं म्हणजे आज तुम्ही हे जे सांगता ना की त्यांनी विकास केला, त्यावेळेस पवारांनी त्यावेळेस सांगितलं होतं. आता मी त्यांच्या पवारांचं जे आत्मचरित्र आहे लोक माझे सांगत आहे, त्याच्यातसुद्धा मी वाचलेलं आहे आणि ऐकलेलं पण आहे भरपूर लोकांकडून की तुम्ही वळसे पाटलांना निवडून द्या, अख्ख्या मंत्रिमंडळाची ताकद त्यांच्या मागं लावतो. ते पवार जर त्यावेळेस ताकद लावू शकतात, आत्तासुद्धा पवार महाराष्ट्राच्या केंद्रस्थानी आहे सत्तेच्या. पवारांशिवाय बाप माणूस येतो राजकारणातला महाराष्ट्राच्या. आज जर उद्या जर त्यांच्या विचाराचा जर माणूस तिथं तालुक्याने निवडून दिला तर पवार कशावरून त्याच्या मागं ताकद लावणार नाही? लावू शकतात, पवार आहेत ते, ते काही करू शकतात.
मग आता इथून मागं जो विकास झाला हा याच्यापेक्षा चांगला विकास होईल का नव्या माणसाकडून?
निश्चित विकास प्रत्येकजण करतो. विकास म्हणजे काय? रस्ते, वीज, पाणी ह्याच गोष्टी विकासाचं मूळ धोरण आहे ना. ते तर होतच आहे, प्रत्येकाकडून होतच आहे. आणि जो नवीन नेता येतो त्यालाही वाटतं पुन्हा आपण आमदार, नवीन जो निवडून येईल त्यालाही वाटणार आपण पुन्हा आमदार व्हावं, पुन्हा आपल्याला संधी मिळावी, तो प्रयत्न करणारच आहे ना.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाकडनं देवदत्त निकम, रमेश येवले.
हां, तर तसं पाहायला गेलं ना तर पक्ष जोपर्यंत डिक्लेअर करत नाही उमेदवार तोपर्यंत
तुम्हाला तुमच्या नजरेत योग्य उमेदवार कोणता? पक्ष ठीक, तुम्ही शिफारस कोणाची करशाल?
पवार जो देतील तो उमेदवार होईल. नाही, मी नाही कोणाची शिफारस करणार. आम्हाला पवारांनी आदेश द्यावा, त्याचं आम्ही काम करणार.